ए आरव, इकडे बघ, काय करू राहिला रे? हरभरा खाऊ राहिला का काय रे? तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आरवचा व्हिडिओ शूट करत आहे. तुम्ही त्याला vlog व्हिडिओ काही पण म्हणू शकता. तर आपण आरवचं नवीन यूट्यूबवरती एक चॅनल चालू केलेलं आहे, Arav Gavali या नावाने. तर आपण त्याचे दररोज वेग वेगवेगळ्या प्रकारचे एक एक व्हिडिओ काढून यूट्यूबवरती टाकणार आहोत. त्याच्या दैनंदिन जीवनाबद्दल आपण विविध प्रकारचे असे माहितीबद्दल सांगणार आहोत. कॉमेडी, विनोद अशा प्रकारचे व्हिडिओ तयार करून टाकणार आहोत. तर आरवचे दररोज व्हिडिओ बघण्यासाठी Arav Gavali या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन पण दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला <clears throat> आरवचे येणारे प्रत्येक व्हिडिओ भेटत राहतील. तर आरव, ए आरव, काय करू राहिला रे? चला घरी चला. इथं भाजी खातो का काय रे? वाचून पडला. चला उभा उठा. तर मित्रांनो, त्याचे व्हिडिओ बघण्यासाठी आरव या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.